जवळजवळ घरातली सगळी कामं आवरली आणि बाहेर येऊन बघते तर बाहेर म्हशींच्या गोट्यात शेण हे तसंच होतं. मग म्हणलं चला आता हे शेण गोळा करावं, म्हणून शेण गोळा करायला बसली तर दोन म्हशींचं शेण होतं बघा, इकडच्या बाजूला तिकडच्या बाजूला. आता घरातली सगळी कामं आवरलेली होती, मग पहिलं शेण सगळं गोळा केलं बघा. आणि त्या शाक्याला एका बाजूला उभा केलेलं होतं, पण तो काही नीट उभा राहतच नव्हता, तरी पण त्याला बघत बघत चाललेलं होतं माझं काम. मग ती नंतर एका जाग्यावर ती गोळा केलं मी. ते कसं पावसामुळं ती जाग्यावरच म्हशी आहे ती आणि त्याच्यामुळं ती शेण तुडवत्यात, ती सगळ्या गोट्यात शेण झालेलं होतं. मग ती सगळं गोळा करून गोळा केलं बघा आता ही. आणि मग उकरड्यावर टाकाय गेली तर घराच्या पाठीमागच्या बाजूला उकारडा आहे, तर मग मी तिथं टाकाय गेली. आणि ह्या शेणाचा उपयोग होतो शेतीसाठी शेणखत म्हणून. बघा हे उकरडा आहे पाठीमागचं, घराच्या पाठीमागं आहे बघा. मग नंतर हात धुवून त्यांना गुरांना पाणी बघा घेतलं आणि पाजलं. हिचं नाव करिश्मा आहे बरं का. ही करिश्मा पाणी पिते, कसं पाऊस असल्यामुळं त्या काय जास्त पाणी पित नाहीत, नाहीतर उन्हाळ्यात ह्याच्यात तीन तीन चार चार बादल्या पाणी पितात बघा. मग परत ती संपवलं म्हणून मी परत दुसरी बादली घेतली आणि हिला घेतलं पाजायला. हो का, पाणी पिते कशी, तिला तहान लागलेली होती. ही मोठी करिश्मा आहे बरं का, आणि पलीकडच्या बाजूला करीना आहे. हा बघा. आणि मग हा बघा करीनाला पण पाणी घेऊन गेली. करीनाला काही एवढी तहान नव्हती आणि मग ती पाणी प्यायला लागली. तिच्या डोक्यात सगळं गवताचं अडकलेलं होतं, ती काढत होती बघा, बारीक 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 होतं, म्हणलं ती काढावं, मग ती काढलं, तिला काही तहान नव्हती. मग नंतर त्यांच्यासाठी खायला टाकलं. बघा शाक्याचं कसे मध्ये मध्ये लय शाक्य, हो बघा, ते तर सारखा गुरांना खायलाही टाकत असतो. पहिलं करिश्माला टाकलं आणि शाक्य सतत खायला टाकाय येत असतो पाठीमागं, पण म्हशी त्याला काही करत नाहीत, पण तरी पण लक्ष ठेवावं लागतं, मारलं बिरलं तर. मग दोघींना पण खायला दिलं आणि कसं घरासारखाच गोठा पण स्वच्छ ठेवा.